दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
तिथे सत्तेचाळीस वर्ष त्या जमिनीमध्ये मरतील. कसलं ब्लड प्रेशर, आम्ही जीव द्यायची वाट बघतोय.
खालापूर तालुक्यातील सॉल्ट रेस्टॉरंटचे मालक वीरेन अहुजा या विकासकाच्या मनमानी कारभाराविरुद्ध दोन वृद्ध शेतकरी महिला उभ्या ठाकल्या आहेत. या महिलांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. शेतकरी अलका समेळ आणि सुलोचना चव्हाण यांच्या शेतीलगत असलेल्या तळ्याची भिंत या रेस्टॉरंट मालकाने उंच केल्याचा आरोप उपोषणकर्त्या महिलांनी केला आहे. येथील शेतीलगत आरसीसी बांधकाम करून भिंत उभारल्याने पूर्वापार पाण्याचे नैसर्गिक निचरा होणारे मार्ग आता बंद झाले आहेत. परिणामी येथील सुपीक जमिनीत पाणी चार फुटापर्यंत तुंबत असल्याने दोन वर्षांपासून शेत जमीन नापीक झाली आहे. या विरोधात अनेकदा प्रशासन दरबारी तक्रारी व निवेदन देण्यात आले. तहसीलदारांनी दिलेल्या आदेशाला अहुजा यांनी केराची टोपली दाखवल्याचे आरोप होत आहे. त्यामुळे वृद्ध शेतकरी महिलांनी आक्रमक पवित्रा घेत रेस्टॉरंट बाहेर आमरण उपोषण सुरू केले आहे. जीव गेला तरी चालेल, आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही येथून हटणार नाही, असा इशारा उपोषणकर्ते अलका समेळ आणि सुलोचना चव्हाण यांनी दिला. या वृद्ध महिलांच्या अश्रूंनी तरी सॉल्ट रेस्टॉरंट प्रशासनाला पाझर फुटेल का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
तिथे सत्तेचाळीस वर्ष त्या जमिनीमध्ये मरतील. कसलं ब्लड प्रेशर, आम्ही जीव द्यायची वाट बघतोय. काही प्रॉब्लेम नाही. नाही झालं देणार आणि देणार आम्ही, ती आणि मी, बाकीच्यांना नाही, पण ती आणि मी देणार.
आम्ही तलावाचा जीव देणार नाही गेला तर
बरोबर आहे, जाऊ दे जीव, काय तू वाचला जीव वाचल्या जीव नसलेला बरा.
काय करायचं आम्हाला जीव? इतकी वर्ष आम्ही शुद्ध आमच्या शेतासाठी तुझ्या तुझी काय अपेक्षा आम्ही केली नाही कसली.
लोकांच्या प्रॉपर्टीसाठी आम्ही भांडत नाही आहोत, आमची स्वतःची आहे ना त्याच्यासाठी आम्ही बोलतोय. आणि तरी सुद्धा गव्हर्नमेंट त्याचा दखल घेत नाही.
तर गव्हर्नमेंटलाच आम्ही मेलेली पाहिजे असतील तर मरा मरतोच आम्ही.
मग मरायचं, काय करणार आम्ही त्याला? ह्यांना त्यांच्या हजार हजारो दीडशे दोनशे एकर जमीन आहे, तरी ते मेलेला तिथे मरायला येतो आमच्या जमिनीमध्ये. मी याचं वाटोळं होईल खरंच सांगते मी.
नाही जमत होतं मला. जाऊ दे मला मरायला. माझ्या जिंदगी जिंदगीची वाट लावली नाही माझ्या.
काय नाही होऊ दे, काही व्हायचं तर होऊ दे, आम्ही आता करू आणि मरू याच्यावरच उतरलेलो आहे, त्याशिवाय आम्ही उठणार पण नाही.
मी माझा नवरा मेल्यापासून आज अठरा वर्ष मी स्वतः जिंकतोय तिथे.
आम्ही एकदा आम्ही फक्त तपासतो.
नको नको नको, काय नको नको आम्हाला नको.
ते नको नको काय नको तपास बिपास आता आम्हाला.
काय माहितीये गव्हर्नमेंटचे ना सगळी खाती आता कळायला. आम्ही सगळे व्यवस्थित आहोत, सगळे शिकलेले आहोत, तरी सुद्धा शेती सोडलेली नाही आम्ही, कारण आमच्या आईने आम्हाला सोडू दिली नाहीये.
किती
आणि स्वतः कष्ट करतो, दुसऱ्यांच्या हॉटेलमध्ये जाऊन पार्ट्या करत नाही, आम्ही आमचं करतो व्यवस्थित.
माझ्यामुळे पोरं माझी अडकली आहे तिथे.
आणि त्या माणसाला तुम्ही असा त्रास देता.
हा कोण एवढा लागून गेला? तुम्ही कोणच काही
तुला असतील पीएमओ पर्यंत तुझ्या ओळखी असतील म्हणून काय तू आमच्या जीवावर उठशील?
एवढी काय लोक घाबरतात मला कळतच नाही.
lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.